ही म्हणती वय बाय काय म्हणती, ह्याला हराला का असं ना. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज काय आहे, भरपूर अशी थंडी पडली म्हणून आज कानपट्टी घातली आणि उशिरा पण उठलोय. थंडी पण भरपूर पडायला लागली आता. आणि आज विशेष म्हणजे काय आहे, आज आहे लग्न, म्हणजेच दीपालीच्या चुलत बहिणीचं लग्न आहे. आणि दीपालीला आणि मला लग्नाला दोघांना बी जायचं आहे आज. तर काय आहे, तर आमच्या वस्तीवर म्हणजे घराच्या पाठीमागं बी एक जवळच लग्न आहे, तर त्याच्यामुळं दुकान उघडं ठेवलं पाहिजे, लग्नामुळं गिऱ्हाईक येतं आहे. पण विषय असा झाला, आज 10च्या नंतर आम्हाला आष्टीला जायचं होतं, दवाखान्यात जायचं आहे. दीपाला तिथं म्हणजे एकदा दवाखान्यात दाखवून पुन्हा लग्नाला यायचं आहे. आणि तिचं हॉल तिकीट पण आलं आहे पेपरचं, ते पण आणायचं आहे. बघू आता काय काय काम होते, लग्न होईल, दवाखाना होईल, दोन तर गोष्टी होत्याल. वेळ जर भेटला तर हॉल तिकीट बी कॉलेजला जाऊन जर भेटलं तर ते पण आम्ही आणायचा प्रयत्न करतो. तर चला, आजचा विषय जो आहे आष्टीचा, लग्नाला गेलो जे काही दाखवता येईल ते मी दाखवायचा प्रयत्न करतो आज. तर आज उशिरा उठलो, वातावरण पण बघा समोर कसं झालंय. तर इतकं थंडगार वातावरण, म्हणजे थंडी पडली आहे. तुमच्याकडे पण बघा थंडी पडली असेल तर. आणि दीपा पण अजून उठली नाही, दीपाला उठवतो मी. आणि दीपाला उठलं की जायचं आष्टीला. तर मग आष्टीला गेल्याच्या नंतर तिथं बाकी लग्नाचं काय असेल तर मी दाखवायचा प्रयत्न करतो. चला पुढं बघूया. ओ दीपाली मॅडम, उठा ना, उठा, सकाळ झाली, आपल्याला आवरायचंय. लग्न आहे ना आज? कोणाचं लग्न आहे? मेहंदी काढली, छान आहे मेहंदी. जायचं नाही लग्नाला? मग आवरा, उठा. विराज कुठे झोपलाय? विराज एवढा खुंडा मुंडा करू झोपलाय रात्रभर, खुई खुई. आणायची का पाण्याचं बॉक्स आणायची?
जाऊन आणली त्या शारदा घालून गेलती का? हो, की ते काल जाऊन आणली मला घालायसाठी पिवळी ना.
आलो आलो. आत्ता वाजल्या दुपारच्या 12. 12 वाजल्यात. लग्नाला जायचं म्हणलं तर लग्न तर नाहीच नाही अजून, तर कपडे इस्त्री करून लग्नाला जायचं असं ठरलंय. अजून दवाखाना, सकाळी जसं बोललोय तसं. मग इतके वेळ काय केलं, इतके वेळ काय केलं, काय केलं असं इतके वेळ? जसं ठरलं प्रमाणे होतं की जायचंय आष्टीला, लग्नाला जायचंय, दवाखान्यात जायचंय, पण अजून आवरलं नाही. आत्ता वाजल्या दुपारच्या 12, म्हणजे 12 वाजल्या तरी उरकलं नाही. बघू आता दीपाचं काय झालं. तुला नाही यायचं? नको येऊ. कोण? मी तसं होय. बघा मॅडमचं अजून आवरत आहे. काही बी करायचं, पण कसं आहे, लेडीजच्या बरोबर जायचं म्हणलं की गेला दिवसच गेला. काय केलं, काय केलं सकाळ बाई दीपानी? बांगड्या, बांगड्या भरल्या दोघी जणीला. आणि अजून पोहे केले. ती पोहे तूच केले का? मग तिने काय केलं?
मग बघ ना काय काम केले त्यांनी.
काय माहित भाऊ, तीच सांगा ना आता काय केलंय. हम्म.
झोपले, आताच उठले, आंघोळ केली आणि लग्नाला निघाले.
बरं, पोहे बाईने केली, दुकानातलं मीच आवरेल राडा वगैरे.
हा.
हम्म?
मग म्हणते ना, झोपले, आता उठले आणि निघाले आता उक लग्नाला लगेच.
हा, असंच आहे, बोलायला गेलं तर खरं पटत नाही. म्हणून नाही, आता काय चुकत ते म्हणजे मी झोपले.
मग काय मला चुकतंय का आता?
बघा आता उलट बोलणं उलट. चल आवर, हा दुखायला लागला.
अगं आज बघू ना.
अयो, बसून बसून आवर लवकर, कधी आवरायची काय माहिती. टिकली लाव. सारं सकाळचं झालंय, काहीचा कामाचं तर काय मेळ लागणार, काय करती आणि तिने कसा टाइम गेला काय माहित. माझं तरी बघ, बाहेरचं काम झालं, इकडलं काम झालंय, दुकानातलं झालंय, झाडून झालंय, आपलं मी उर केलं. तुम्हाला फक्त काय नाश्ता बी केला, फक्त विराचं तिचा आंघोळ आणि दोघीच्या बांगड्या आणि थोडं दुकानातलं इथलं काय घरातलं थोडंफार आवरायचं होतं तेच. त्याच्यात अख्खा मारा शेट मारा शेट मारा दिवस गेला. इथून पुढं कधी बी ना ह्यांच्याबरोबर जायचं म्हणलं लग्नाला, दिवस गेलाच म्हणायचं. अख्खा दिवसभर ह्याच्यातच जाते, आवरण्यातच.
चला, झालं.
मला मला करायचं शिकल्यात बा.
चला आवर विराज, चल आवरले आवर. ते मम्मीचं तर काय आवरणार नाही.
बाई, काय देऊ अजून बाई?
मला काही नाही पाहिजे.
हम्म?
जाऊ का मग?
हम्म? चल मी लावू दुकान?
दुकान लावलं तिकडं?
नाही, दुकान नाही लावलं, दुकान लावायचंय.
दुकान लावा. दादा, तुला तर माझ्या.
हा दादा, इथे लग्नाला येईन तुमच्या बरं.
काय मेकअप किट?
मेकअप किट आहे ना?
आता मेकअप किट कशाला कशाला पाहिजे मेकअपचं किट?
मला एक आणलं नाही का मग आपण? मग
आणलंय, मग आता कशाला लागतंय? मेकअप करायची का अजून? अरे ही पावडर थापली ना, बस ना आता.
आता तिथे गेल्यावर
किती पावडर थापली, बस ना.
तिथे गेल्यावर
अवघडाची भाऊ. चला आपलं दुकान आवरून आवरून घेतो. माझं शर्ट इस्त्री करून लागणार जायचं. हिच्या नादी लागण्यात काय मजा नाही. दवाखान्यात कधी जाणार आहेत काय माहिती. आवरलं, चला विराज बस पुढे सरक.
खरेला मोठं कुलूप बघून देऊन आलो.
मोठं कुलूप नाही का ते कुणा दिलं तर मागा. जा, अजून आवरत आहे. हो, पुढे जायचं का? तिथे जाऊन बसू पुढं.
आलेलं नाहीये.
तोंडात कशाला घालतो?
पाठीमागच्या साईडला स्टेज गेटकडच्या साईडला अक्षदा नाहीये, अक्षदाचं वाटप करा.
सर्व फेकायचं सगळं.
सदा
फेका आता.
सावधान तदैव लग्नं ताराबलं विद्याबलं
उठायचं आता. हा, उठा आता. हा, पळू नका, थांबा.
जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये. सर्वांना विनंती आहे. सर्व पाणी.
चांगला काढतो. हा, हे कर.
मी काढू कोणी तुमचं एक?
तर डायरेक्ट आत्ता म्हणजे व्हिडिओमध्ये डायरेक्ट सकाळी बोलायला लागलो मी. सकाळ सकाळ का सकाळ सकाळ बोलायला लागलो? तर कालचा दिवस असा गेला लग्नाचा की लग्न लावलं आणि डायरेक्ट काय झालं, फोन आला गिरायकाचा, डायरेक्ट मी गेलो आणि दुकानावर गेलो आणि काम करायला लागलो. तर दुपारपर्यंत एकतर 12 वाजले होते लग्नाला जायला. 12च्या नंतर 3 वाजेपर्यंत उरकलं, 3 तास गेले म्हणजे दवाखाना आणि लग्न. आणि मग गिरायकाचा फोन आला की मी डायरेक्ट दुकानात गेलो. म्हणलं दुकानात. आणि व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. आणि सकाळ उठलं की शेंगा तोडायला सुरुवात केली. तर दारातच वेल आहे, ताज्या ताज्या लगेच वेलाच्या शेंगा तोडून लगेच भाजी. आणि दारात खरंच असे वालाच्या त्याच्या ना दरवर्षी दोन चार झाडं पाहिजेत. इथं वाल आहे, तोड तुम्ही एक, ही एक तर दिसते एक, ही मोठी आहे. वरची पांढरी, हा हाय हाय हाय, ती तोडतो ही पांढरी. हे पण धर तुझ्या हातात, तू हातात हातात धर तुझ्या, धर. हा, वरची पलीकडची, बरं बरं, पलीकडची घे तुम्ही. हा, कोणची कोणची दाखव मला. ही शेंगा ही ना? बरं, तोडतो तोडतो. काय करतो? हा, मोठं आहे. हाय हाय हाय, खूप किती मोठा हो का. आमच्या घरी म्हणजे घरापाशी जी वाल आहे त्याला शेंगा आल्यात, मोठ्या मोठ्या आल्यात हो का. किती मोठ्या शेंगा आहेत. विराज आणि मी तोडतो. विराज, तू शेंगा दाखव. हा, ते आहे ना, आणि चल ते तोडतो, चल. तर असं शेंगा आहेत, आम्ही शेंगा तोडितो सकाळ सकाळ फ्रेश ताज्या शेंगा आणि लगेच भाजी करून बी खायला एकदम ताज्या ताज्या. मी बाहेरून तोडितो विराज, बाहेरून बाहेर तू बाहेरून तोडितो मी. एवढ्या शेंगा आल्यात बाहेरून, विकून आपण तोडू. हो किती किती हो हो शेंगा हो. यो, ही किती मोठी शेंगा आली. दोन शेंगा आल्यात पण लय मोठ्या आहेत. कोणच्या तोडा शेंगा कुठं येतं तुला दिसतात का? पहिले लांब दिसतंय ती का? ती शेंग का? बरं, मी दाखवतो थांब. ती वरची शेंग का? बरं बरं, इकडे आहेत का बघ. चल तू दाखव, मी शेंगा तोडतो. तर आम्ही बघा असं आमचं दुकान आहे आणि दुकानाच्या साईडलाच असं वाला शेंगाचं झाड आहे. तर दोन एवढ्या शेंगा आल्यात की एकात आणायची गरज नाही, ताजं ताजं खाऊ शकतो आम्ही. आल्याच्या नंतर आता भारी आहे, ताज्या ताज्या रोज तोडायच्या शेंगा आहेत पण पलीकडून येत आले कोण बघू पलीकडच्या साईडनी गेल्याच्या नंतर. दीपा, दीपा दुकानात जा.
दर विराज. दिपाली, किती झाले तोडून बघू एकच मिनिट. तर पूर्ण एक ही भरलंय, कढई भरली फार छोटीशी. तर ताज्या ताज्या तळून तळून चांगलं लागतात का? का भाजी करू? भाजी करू. आजच शाळा चालू झाल्यात, तर पहिला दिवस आहे की शाळा आज भरल्यात. 22 तारखेला का काहीतरी मतदान होतं, नाही 20 तारखेला मतदान होतं होतं. आज 23 तारीख आहे, आज निकाल आहे. तर 2-3 दिवस इलेक्शनमुळे शाळेला सुट्ट्याच होत्या, सर लोक सगळे ड्युटीला होते सरकारी, त्यामुळे आज शाळा भरल्यात.